श्रीस्वामीसमर्थ. तुमची रास आणि झोपेचा प्रकार पाहू. तुमची राशी आणि झोपेचा प्रकार. मेष. मेष राशीच्या लोकांना पटकन झोप लागते आणि पटकन जाग येते. कितीही कामे केली तरी यांचा उत्साह कमी होत नाही. अशा लोकांना 2-3 तासाची झोपसुद्धा पुरेशी होते. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना संपणे आरामात झोपायला आवडते, पण कधीकधी झोपेमध्ये हे लोक घोरतात देखील. मिथुन. मिथुन राशीच्या लोकांना झोपेचे सोंग घेऊन जगात चाललेल्या गोष्टी ऐकायची सवय आहे. त्यांना उठवायला गेले की म्हणतात, आत्ताच तर झोप लागली होती. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना अंगात आळशीपणा असल्याने थोडी थोडी झोप घेत राहणे आवडते. साधारण ग्रहांची स्थिती बघता काही लोकांना अमावस्येच्या जवळपास कर्क राशीच्या लोकांना जास्तच आळस येतो. नंतर आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना एकदा झोप लागली तरी की जगाचा विसर पडतो. कुंभकर्णसारखी झोप असते. त्यांना उठवायचं म्हणजे समोरच्याला वैताग येतो, कारण एकदा हाक मारूनही लोक अजिबात उठत नाहीत. कन्या रास. कन्या राशीचे लोक बुद्धिजीवी असतात, त्यामुळे ह्या लोकांची झोप खूपच सावध असते. लवकर झोपतात आणि लवकर उठतात. नंतर रास आहे तूळ. तूळ राशीचे लोक कोणत्याही गोष्टीचे काहीही टेन्शन न घेता कधी पण निवांत झोप काढतात. झोप झाल्यावर तेवढ्याच उत्साहाने कामाला सुद्धा लागतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक चिडचिड, भांडणे करून सुद्धा निवांत झोप घेतात. ह्यांची झोप जागरूक असते, इतकी की कुठे खट्ट आवाज आला तरी तडकन उठून बघायला लागतात काय झाले म्हणून. धनुरास. धनुराशीचे लोक झोपेसाठी तळमळत असतात. यांना लवकर झोप लागत नाही. लागली तरी अचानक जागे होतात आणि पुन्हा झोप लागल्यास खूप त्रास होतो. मकर रास. मकर राशीचे लोक लगेच झोपतात, पण यांना अतिविचाराने कधीकधी लवकर झोप लागत नाही. या लोकांना जेव्हा खरंच विश्रांती हवी असते तेव्हा या लोकांना विश्रांती मिळत नाही. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या इच्छेप्रमाणे कधीही झोप घेता येते. यांना कधीही आणि कुठेही झोप लागते. महत्त्वाच्या प्रसंगी हे लोक झोप सोडून पण देतात. मीन रास. मीन राशीच्या लोकांना बसल्या जागेवरच वेळ मिळेल तेव्हा डुलक्या घ्यायची सवय असते. जाग आल्यावर यांना लक्षात येते की आपण झोपलो होतो, तेव्हा झोप पूर्ण झाली नाही म्हणून परत झोपतात.
तर हे आहेत राशीनुसार झोपेचे प्रकार. तुमची रास आणि त्याच्यानुसार झोपेचा प्रकार कोणता आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी धनुरास आहे आणि धनुराशीप्रमाणे माझं हे खरं आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माया, पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.